काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पार्टीवर टीका करायला लागलेत. अहो हर्षवर्धनजी, तुम्हाला अजून Congress कळलेली नाही. संपूर्ण Congress आधी समजून घ्या, मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीवर टीका करा. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना इथल्या 140 कोटी जनतेनं आशीर्वाद दिले, तर देवाभाऊंना महाराष्ट्रातील 14 कोटी जनतेनं आशीर्वाद दिलेत. त्यामुळे मोदीजी पंतप्रधान आणि देवाभाऊ मुख्यमंत्री झालेत. आपली काँग्रेसची अगरबत्ती कुठे आहे? काँग्रेसची महाराष्ट्रातील अवस्था काय आहे? मुख्यमंत्री पदाची स्वप्न काँग्रेसमध्ये कोण कोण बघत होतं आणि त्यांच्या स्वप्नावर पाणी टाकण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेनं केलेले आहे. काँग्रेसमध्ये तुम्हाला कोणी विचारत नाही, त्यामुळं प्रसिद्धीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पार्टी, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देवाभाऊ यांच्यावर टीका करू नका. mumbai ला आणि महाराष्ट्राला खड्ड्यात घालण्याचं काम तुमचं सरकार असताना झालं होतं. भारतीय जनता पार्टी सर्वांना सोबत घेऊन पुढे जाते.